हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण 11वा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर 11वा श्लोक आपण वाचूया. हा श्लोक सुद्धा 4 ओळींचा आहे. यत अक्षरं वेद विदो वदन्ति विशन्ति यत यत यतयो, नाही चाल चुकली, सॉरी. यत अक्षरं वेद विदो वदन्ति विशन्ति यत यतयो वीतरागः यत इच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पदं संग्रहेण प्रवक्ष्ये. भाषांतर: जे ओंकाराचे उच्चारण करतात आणि जे संन्यास आश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करतात. ज्या योगे मनुष्य मुक्त होईल त्या विधीचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. तर आपण आधी 9वा श्लोक जो वाचला 8.9, त्यातच आपण जाणलंय की भगवंतांनी 9व्या श्लोकापासून 13व्या श्लोकापर्यंत योग मिश्रित भक्तीचं वर्णन भगवंत करता आहेत. तर त्यातलाच हा 11वा श्लोक आहे. तर या श्लोकामध्ये भगवंत जे ब्रह्मन आहे, निराकार ब्रह्मज्योती म्हटलं जातं, त्याचं वर्णन करत आहे. तर भगवंत म्हणत आहेत यत अक्षरम वेद विदो वदंती. तर शब्दशः अर्थ बघत सांगते आहे. यत, तर यत कसली चर्चा चालू आहे? ब्रह्मनची चर्चा चालू आहे. यत म्हणजे जे ब्रह्मन आहे ते. अक्षरम, अक्षरम म्हणजे काय आहे? शब्दशः अर्थ बघा. अक्षरम म्हणजे ओंकार आहे. वेदविद, वेदविद म्हणजे काय आहे? जे वेदांचे जाणकार आहेत ते. वदंती ते म्हणतात. तर जे वेदवित लोक आहेत, वेदांचे जाणकार आहेत, ते ब्रह्मनला ओंकार म्हणतात, ओम म्हणतात. एवढं कळलं पहिलं ओळ. आता दुसरा पहिल्या ओळीतला दुसरा भाग आहे तो काय त्याच्यात दिलाय, विशंती यत यतयो वीतरागा. तर ह्याचे शब्दशः अर्थ बघूया आपण. विशंती म्हणजे प्रवेश करतात, यत ज्यामध्ये, यतयो म्हणजे महर्षी आणि वीतरागा म्हणजे संन्यास आश्रमामध्ये. म्हणजे हे जे योगी आहेत ते प्रवेश करतात. कुठे प्रवेश करतात? ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतात. यतः हे महर्षी आहेत, तर हे केव्हा प्रवेश करतात, कधी प्रवेश करतात? जेव्हा ते वीतरागा होतात. म्हणजेच राग हा शब्द आहे, संस्कृत हे दोन्ही शब्द आहेत. वीत म्हणजे सोडणे आणि राग म्हणजे आसक्ती. म्हणजे हे जे सगळे संन्यासी आहेत ते सगळ्या म्हणजे राग आदी आसक्ती वगैरे आहे त्याच्यातनं जेव्हा मुक्त होतात तेव्हा ते या ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करतात. दुसऱ्या ओळीतला पहिला भाग आहे, त्यात म्हटलं आहे यत इच्छन्तो ब्रह्मचर्यम चरंती. तर यत इच्छन्तो, <clears throat> यत म्हणजे जे इच्छन्तो इच्छा करणारे, ब्रह्मचर्यम चरंती ते ब्रह्मचर्याचं पालन करतात. <clears throat> म्हणजे अर्थ आहे त्या ब्रह्मज्योतीमध्ये प्रवेश करण्याच्या इच्छेने ते जे योगी आहेत ते ब्रह्मचर्य व्रताचे पालन करतात. तत्ते पद्म संग्रहेण तत्ते पदम संग्रहेण प्रवक्षे. तत्पदम, तत्पदम याचा अर्थ काय तिथे दिला आहे? ते पद किंवा ती स्थिती. ते म्हणजे तुला, तत् म्हणजे ते. तर असं जे पद आहे, ती स्थिती आहे, कोणत्या स्थितीबद्दल चर्चा करत आहे तिथे? ब्रह्मज्योतीबद्दल. तर ती स्थिती प्राप्त करण्याचं म्हणजेच काय आहे, मनुष्याने मुक्त होण्याचं जे काही कार्य आहे, जो विधी आहे, ज्या योगे मनुष्य मुक्त होईल ते तुला संग्रहेण सारांश रूपात प्रवक्षे, मी आता तुला सांगतो, असं भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत. एकदा भाषांतर बघूया. जे ओंकाराचं उच्चारण करतात आणि जे संन्यास आश्रमी महर्षी आहेत ते ब्रह्मामध्ये प्रवेश करतात. अशा सिद्धीची इच्छा करणारे ब्रह्मचर्य व्रताचं आचरण करतात. ज्या योगे मनुष्य मुक्त होईल त्या विधीचे संक्षिप्त वर्णन आता मी तुला सांगतो. <clears throat> तर आपण शब्द समजून घेतले आहेत. तर हे सगळं वर्णन आहे हे कसलं आहे? योग मिश्रित भक्तीचं वर्णन. 9व्या श्लोकापासून सुरू केलं, 13व्या श्लोकापर्यंत हे राहणार आहे. तर गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण हे या श्लोकाबद्दल लिहितात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांकडून 8.10 हा श्लोक ऐकला. तर आपण तो वाचूया श्लोक आणि पुढे श्रील बलदेव विद्याभूषण काय लिहितायत ते वाचूया. तर 10व्या श्लोकामध्ये भगवंत म्हटले, जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायूला स्थिर करतो आणि योग सामर्थ्यांच्या द्वारे अविचलित मनाने पूर्णपणे भक्ती भावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंतांची प्राप्ती होते. तर हा श्लोक ऐकलाय अर्जुनाने आणि अर्जुनाने जर भगवंतांना प्रश्न विचारला की भगवंता तुम्ही या श्लोकामध्ये म्हणता, तर या श्लोकाची जी तिसरी ओळ आहे ना 8.10ची, भुर्वो मध्ये प्राणम आवेश्य सम्यक, तर हे भगवंता प्राणाला भुवयांमध्ये स्थित करण्याची जी विधी आहे ती मी अजून काही समजू शकलो नाहीये, तर तुम्ही कृपा करून हा विधी काय आहे, त्यामध्ये कोणता जप करतात, याबद्दल त्यांच्या ध्यानाचा विषय काय आहे, तर त्यामुळे त्यांना काय प्राप्त होतं याबद्दल कृपा करून मला सांगा. तर असं अर्जुनांनी जर विचारलं तर त्याच्यासाठी उत्तर म्हणून भगवान श्रीकृष्ण हा 8.11 श्लोक सांगतात आणि त्याचंच वर्णन म्हणजे योग मिश्रित भक्तीचं जे वर्णन आहे ते पुढे 12 आणि 13 या श्लोकांमध्ये आणखीन डिटेलमध्ये समजावून सांगतात. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत या श्लोकात, वेदवेत्ते हे जाणतात की ब्रह्मनला म्हणजेच ब्रह्मज्योतीला ओमकार असं म्हटलं जातं, ओम असं म्हटलं जातं, म्हणजेच ओम या नावाने जाणलं जातं. तर जे संन्यासी आहेत ज्यांची अविद्या नष्ट झाली आहे, वीतरागा म्हणजे ते आसक्तीपासून, वीत म्हणजे मुक्त झालेले आहेत, राग द्वेषापासून मुक्त आहेत, ते संन्यासी ब्रह्ममध्ये प्रवेश करतात. तर असे हे जन आहेत ते विद्यार्थी अवस्थेत बालपणापासून गुरुकुलात ब्रह्मचर्य व्रत घेऊन राहतात आणि ते तिथे ब्रह्माच्या उभय रूपाची अनुभूती करतात. तर असा हा जो विद्यार्थी गुरुकुलामध्ये गुरूंकडून शिकतो आहे योग मिश्रित भक्ती, अष्टांग योग वगैरे, तर त्यात तो ब्रह्माच्या उभय रूपाची अनुभूती करतो. तर उभय या शब्दाचा अर्थ आहे दोन, तर एक निराकार ब्रह्म याची तो अनुभूती करतो आणि दुसरं ओंकार या शब्दध्वनीची अनुभूती करतो. म्हणजेच काय आहे, ते जे मुलं शिकतायत विद्यार्थी, ते ओंकाराचं पुन्हा पुन्हा उच्चारण करतात आणि त्यांची इच्छा काय आहे, निराकार ब्रह्मामध्ये प्रवेश करण्याची त्यांची इच्छा आहे. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत ते पद निराकार ब्रह्मामध्ये ते जे पद आहे ते कशा प्रकारे प्राप्त करायचं आहे याचं मी तुला आता वर्णन करतो आहे. शेवटचे शब्द आहेत बघा, तत्ते पदम संग्रहेण प्रवक्षे. तर सारांश रूपात मी तुला आता पुढे वर्णन करतो आहे. आणि मग भगवंत 12 आणि 13 मध्ये ते पद कसं तो विद्यार्थी प्राप्त करतो ते सांगतात.
तर या श्लोकावरची श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आपण आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.